स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने राज्य राखीव पोलीस समादेशक विक्रम महादेव साळी यांच्या हस्ते मनपा मलेरिया पर्यवेक्षक शेख अन्वर शेख दादाभाई, साथरोग तज्ज्ञ डॉक्टर सुमय्या सय्यद यांनी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल प्रशंसापत्र, ट्रॉफी, फुलांचे गुच्छ देऊन गौरविण्यात आले. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चौदा छत्रपती संभाजीनगर समादेशक विक्रम महादेव साळी यांच्या शुभ हस्ते मनपा मलेरिया पर्यवेक्षक शेख अन्वर शेख दादाभाई, साथरोग तज्ज्ञ डॉक्टर सुमय्या सय्यद यांनी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल प्रशंसापत्र, ट्रॉफी, फुलांचे गुच्छ देऊन गौरविण्यात आले. यावेळी समादेशक सहाय्यक रमेश वेठेकर, सोमीनाथ दौड, पवित कुमार लाथोरिया, प्रदीप भजने, पोलीस निरीक्षक गणपत खलुले, पोलीस उपनिरीक्षक गणेश उबाळे, हेड कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर युवराज ढाकणे तसेच एकूण चौतीस कर्मचारी यांना पण प्रशंसापत्र देऊन गौरविण्यात आले. मनपा कर्मचारी शेख तय्यब, सिस्टर चव्हाण, विद्या शर्मा, वैशाली बिरारे, प्राजक्ता लांजेवार, मोनिका झाबरे, ज्योती चव्हाण, मनीषा बालोद, सुमती गीते, नीता पवार, फवारणी कर्मचारी मनोज जगधने, शेख अशफाक, भारत वाघ, रामनाथ रोकडे, आशा वर्कर भारती धायगुडे, रत्ना सोलनार, वैशाली राजगुरू, निलिमा जगताप, शुभांगी इंगळे, अफरीन शेख, सविता काकडे, द्वारका क्षीरसागर, वसीमा शेख, मनीषा सोनवणे, वंदना गायकवाड तसेच सर्व अधिकारी वर्ग, अंमलदार उपस्थित होते.